आज आपण मोठ्यात मोठ्या संख्येचा पाढा कसा तयार करायचा ते काही सेकंदात त्या ठिकाणी आपण पाढा तयार करू शकतो हे आपण बघणार आहोत. कारण की काही वेळेस काय होतं, मुलांचे दोनापासून तर तीस पर्यंत पाढे पाठ असतात, परंतु मोठ्या संख्येचे तीस पासून पुढे पाढे पाठ होत नाही किंवा पाठ नसतात. म्हणून आज आपण मोठ्यात मोठी कोणतीही संख्या असो तिचा पाढा आपण त्या ठिकाणी स्वतः काही सेकंदामध्ये तयार करू शकतो. तर चला बरं आपण पाढा तयार करू. मग बघा या ठिकाणी अगोदर काय करायचं आहे, सहा आहे शेवटी सहाचा पाढा पूर्ण त्या ठिकाणी आपण लिहून घ्यायचा आहे. सहा दोन बारा, सहा दोन बारा, बारा मधून या ठिकाणी आपण एक हातच्याला त्या ठिकाणी समोर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर सात त्रिक अठरा, अठरा मधून आठ या ठिकाणी लिहायचा, एक हातच्याला त्या ठिकाणी द्यायचा. सात सात त्रिक अठरा, सात चौक चोवीस, हातच्याला दोन, सहा पंचे तीस, हातच्याला तीन, सहा सहा छत्तीस, हातच्याला तीन, सहा साते बेचाळीस, हातच्याला चार, सहा आठे अठ्ठेचाळीस, हातच्याला चार, सहा नऊ चोपन्न, हातच्याला पाच आणि सहा दहा साठ, हातच्याला सहा. आता काय करायचंय, त्या ठिकाणी दशकस्थानी पाच आहे म्हणून पाचचा पाढा त्या ठिकाणी आपण लिहून घ्यायचा. परंतु लिहित असताना काय करायचंय, जो हातचा होता तो आपल्याला त्या ठिकाणी मिळवायचा आहे. बघा पाचचा एक पाच दोन दहा, दहा मध्ये एक मिळवला अकरा, पाच त्रिक पंधरा, पंधरा मध्ये एक मिळवला सोळा, पाच चौक वीस, वीस मध्ये दोन मिळवले बावीस, पाच पाच पंचवीस, पंचवीस मध्ये तीन मिळवले अठ्ठावीस, पाच सात तीस, तीस मध्ये तीन मिळवले तेहेतीस, पाच सात पस्तीस, पस्तीस मध्ये चार मिळवले एकोणचाळीस, पाच आठ चाळीस, चाळीस मध्ये चार मिळवले चौवेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस मध्ये हातच्या पाच घ्यायचा आहे म्हणजे हे होतील त्या ठिकाणी पन्नास आणि पाच दहा पन्नास, पन्नास मध्ये सहा मिळवले तर होतात छप्पन्न. आणि आता काय करायचे, हे जे हातचे आहेत हे हातचे त्या ठिकाणी पुसून टाकायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपला छप्पन्नचा पाढा त्या ठिकाणी तयार झालेला आहे. धन्यवाद.